मनोज जरांगे पाटील यांची सकल मराठा समाजासह आंदोलन मुंबईकडे मार्गस्थ. मनोज जरांगे पाटील यांच्या पदयात्रेचे बीडमध्ये आगमन झाले असून संभाजीनगर ते बीड नॅशनल महामार्ग दोन्ही बाजूने ठप्प झाले असून लाखोच्या संख्येने सकल मराठा आंदोलनासह गेवराई शहरात अवघ्या काही वेळात मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होत आहे. तर दुसरीकडे समाज बांधवाच्या वतीने स्वागताची जय्यत तयारी झाली आहे. यावेळी अनेक समाज माता भगिनी यांनी मराठा समाज आंदोलनबाबत जालना बीड तो जरांगे पाटील की झाकी है, इंसाफ लेना अभी बाकी है असे म्हणत अनेक प्रतिक्रिया दिल्या आहे, त्या आपण पाहूयात.
जी मागणी आहे, यापुढची भूमिका काय असेल तरुणींची?
माझी मागणी एवढीच आहे की मी बा- इयत्ता बारावी सायन्समध्ये शिकते. मी आता नीटची तयारी करते. आज आपण बघत आहोत की किती मुली, किती विद्यार्थी आज नीटचे, आपले मराठा समाजाचे विद्यार्थी नीटचा अभ्यास करत आहे. नीटला सहाशे प्लस कडून सुद्धा ओपन.